नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर महागाई भत्ता वाढला, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, इतकी वाढ लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी व इतर पात्र पूर्णवेळ कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या ताज्या आदेशानुसार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता डीए दरात वाढ करण्यात आली असून तो त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी लागू राहील. वित्त विभागाच्या आदेशानुसार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे जाहीर केलेल्या वाढीचा लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की महागाई भत्त्याची रक्कम ही ऑगस्ट देय सप्टेंबरच्या वेतनामध्ये नियमित पगारासोबतच अदा केली जाईल. तसेच निवृत्त कर्मचारी व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही ही वाढ लागू होणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.